nitesh rane माध्यमांशी बोलतायत. अर्थात यावेळी ते कोणत्या कोणत्या विषयांवरती बोलतायत हे आपण ऐकूयातच. मात्र nitesh rane सध्या माध्यमांशी संवाद साधतायत. नेहमीच आपण nitesh rane हे संजय राऊत यांच्यावरती टीका करताना आपण ऐकले.
सन्मान्य राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा रंगशारदा हॉलमध्ये पण त्यांनी हाच आरोप केला की उद्धव ठाकरेजी आणि त्यांची लोक हे शिवसेनेतले पदं विकतायत, मग आमदारकीची पदं असतील, जिल्हा प्रमुख ही विकतायत, हे तेव्हाही आरोप केलेला. एकनाथ शिंदेजींबरोबर जे आमदार आले त्यांचं पण तेच म्हणणं आहे की संघटनेतली पदं हे आणि तिकीटं विकली जातात. आणि आता पण तोच आरोप होत आहे. म्हणजे वारंवार अगर तो आरोप होत असेल तर त्या आरोपामध्ये तथ्य आहे. पण याच्यामध्ये मी सुषमाताईंची काही चूक मानत नाही किंवा महाप्रबोधन यात्रेसाठी जे संजय राजाराम राऊत येणार आहेत, जे सुषमा अंधारेजींच्या जी काही महाप्रबोधन यात्रा आहे त्यांच्याकडून दुसरी काय अजून आम्हाला अपेक्षाच नाही. कारण का जसा पक्षप्रमुख तसे त्यांचे कार्यकर्ते, पक्षप्रमुखांचे सगळे गुण आताच्या ठाकरे गटातल्या सगळ्याच नेत्या मंडळींना अक्षरशः आत्मसात केले तरी त्या अनुसार आपलं आयुष्य जगताय. उद्धव ठाकरेजींनी त्यांच्या आयुष्यामध्ये हेच तर केलं. काय वेगळं केलं? स्वतःचा एक रुपयाचा इन्कम नसताना पण जे आलिशान आयुष्य जे उद्धवजी जगतात, त्यांचं कुटुंब जगतं, ते कशामुळे आहे? एक तरी गोष्ट स्वतःच्या खर्चाने होतं का तिकडे? मातोश्रीमधले एसी कोणाकडून लागलेले आहेत? व्हिडिओकॉन कंपनीचे मालक कोणाचे खासदार होते? मातोश्री बघा, व्हिडिओकॉनचे तुम्हाला एसी तिथे दिसणार. आता पण लीला हॉटेल आहे, ह्यांचे सगळी लॉन्ड्री तिथे जाते, कारण ह्यांची लीलामध्ये भारतीय कामगार सेना आहे, सगळे कपडे धुण्यासाठी लीलाकडे जातात. जो काही खर्च मातोश्रीचा आहे, मग गाड्यांच्या मेंटेनन्सचा पण असो, तो पहिल्यापासून एक पटेल नामचा व्यक्ती करतो, सर्व्हिसिंग पासून सगळं.
जे काही त्यांचे बाहेरचे दौरे म्हणजे बाहेरच्या ज्या सुट्ट्या असतात, लंडन पासून युरोप पासून जे काय, मी चॅलेंज करतो, एक रुपया पण उद्धवजीच्या खिशातून जात नाही. कुठले उद्योगपती तिकीट पासून हॉटेल पासून जेवणापासूनचा खर्च काढतात, यांची नावं सकट हॉटेलचे बिल सकट आम्ही तुम्हाला देऊ शकतो. बोलण्याचा फरक फक्त एवढाच आहे की सुषमाजी अजून वेगळं काय करणार, संजय राजाराम राऊत वेगळं काय करणार. आता आपला पक्षप्रमुख अगर असा असेल तर आम्ही कशाला खिशातले पैसे काढायचे, आम्ही कशाला एसी आणि सोफ्यासाठी पैसे द्यायचे. मध्ये ज्या असंख्य आरोप जे उद्धवजींवर व्हायचे, मग त्या गौरी भिडे मला आठवतात ते कोर्टातही गेलेल्या आहेत. सामनाचा साधा संपादक, तो आता संपादक पण राहिला नाही, तिथे पण त्याला साईड पोस्टिंग दिलेली आहे, म्हणजे त्याला पदावर पण ठेवलेलं नाही संजय राजाराम राऊत. सामनाचा साधा संपादक आज फ्लाईटमध्ये फर्स्ट क्लास शिवाय फिरत नाही. बाहेरच्या गाड्या आणि मोठ्या मोठ्या प्रॉपर्ट्या कुठल्या हिशोबाने घेतल्या आहेत, कोणाकडून घेतल्या आहेत, खंडणी करूनच घेतल्या आहेत ना, खंडणी मागूनच घेतल्या आहेत ना. तुला तुझ्या आणि तुझ्या मालकाचा एक रुपयाचा कुठे इन्कम नाही, ऑफिसचा कुठला पत्ता नाही, पण स्वतः खंडणीच्या पैशावर जगणारे ही लोक त्या त्र्यंबकेश्वरमध्ये असलेले आंदोलन करणाऱ्या आमच्या हिंदू बांधवांना दरोडेखोर आणि खंडणीखोर म्हणतात. तुमचं पूर्ण आयुष्य दरोडेखोर आणि खंडणीवर निघालेलं आहे. काल जे आमच्या देवेंद्र फडणवीसजींनी उल्लेख केला, सचिन वाझेला उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना सर्व्हिसमध्ये परत का आणला? कारण त्याला महिन्याच्या खर्चाचा टार्गेट दिलेला की माझ्या मुलाचा एवढं खर्च आहे, दोन्ही मुलं एवढं खर्च करणार, कुटुंबाचा एवढं खर्च आहे, एवढं एवढं महिन्याचे आलं पाहिजे, त्यासाठी वर्षामध्ये तुला ह्या रूम देतो, ते तुझे बॅग घेऊन तिथे राहा, पण माझ्या महिन्याभरचा टार्गेट पूर्ण कर. स्वतः खंडणीखोर, स्वतः खंडणीवर जगतात, महाराष्ट्राला दरोडेखोरांसारखं लुटतात आणि दुसऱ्यावर कुठल्या हिशोबाने तुम्ही आरोप करताय? तुमची सगळी अंडी पिल्ली आम्हाला लोकांना माहिती आहे.
आता पण जे अंगावर जे परफ्यूम मारतात ते जे एअरपोर्टला जे जे युनियन आहे ड्युटी फ्री मध्ये, तिथून दर महिन्याला यांना परफ्यूमचे बॉक्स येतात. त्याच्यापेक्षा थोडी जास्त माहिती, माझ्यापेक्षा थोडी जास्त माहिती किरण पावसकरजींना आहे, विचारा त्यांना. परफ्यूम स्वतःचं नाही, घर स्वतःचं नाही, मातोश्री टूचा जो खर्च केलाय कुठल्या बॅलन्स शीट वरून खर्च दाखवलाय, कोणा कुठून खर्च तो आणलाय? दोन दोन घरं तुम्ही मुंबईमध्ये बांधता, कर भरणार असं कर भरणं असं कुठला व्यवसाय तुम्ही करता? मुंबई महापालिकेच्या नावाने त्या माध्यमातून 25-30 वर्ष मुंबईला जे तुम्ही लुटताय आणि आता तुमचा जो पेंग्विन मुलगा माननीय राज्यपालांना भेटून भ्रष्टाचाराचे आरोप आमच्यावर करताय. अरे तुम्ही भ्रष्टाचारामध्ये बरबटलेला आहात. तो पेंग्विन ठाकरे स्वतःची गाडी तरी स्वतःच्या नावाने आहे का? मराठवाड्याच्या कुठल्या आमदाराच्या नावाने तुझी गाडी आहे बाबा? तुझ्या पैशाने घेतली आहे की कोणी दिलेली आहे? सगळे रेकॉर्ड आहेत आमच्याकडे. भ्रष्टाचार, खोके यावर अगर तुम्हाला आमने सामने करायचं असेल तर तुमच्या सगळ्या मीडिया चॅनलला मी एक विनंती करतो की एकदा आणाच आम्हाला आणि त्यांना आमने सामने, समोरासमोर. त्यांनी भ्रष्टाचाराचे पुरावे आणायचे आणि आम्ही भ्रष्टाचाराचे पुरावे आणतो मुंबई महापालिकेचे. चला होऊन जाऊन दे एकदाच, मुंबईकरांना कळून दे एकदाच काय चाललंय. मिठी नदीपासून ते करोना काळात मेलेल्या लोकांवर पासून सगळ्यामध्ये हे लोकांनी पैसे खाल्लेले आहेत. पुरावे सकट आमच्याकडे आहे. तुझी हिंमत असेल तर चल राज्यपाल महोदयांकडे एकत्र जाऊ, तू तुझे पुरावे दे आणि मी माझे पुरावे देतो. म्हणून उगाच आमच्या नेत्या मंडळांवर त्या संजय राजाराम राऊतला सांगेन, हिंदू समाजाला खंडणीखोर बोलू नकोस, दरोडेखोर बोलू नकोस. आम्हाला माहिती आहे तुझा धर्मांतर झालेला आहे, तुला फक्त आता हज यात्रेवरच पाठवणं राहिलेलं आहे, बाकी तू त्यांच्याप्रमाणे सगळं करतोस. जिहादी विचाराचे जे मुसलमान आहेत त्याप्रमाणे हा संजय राजाराम राऊत वागतोय.
आज मोठ्या सामन्यामध्ये हिंदुत्वाचे मोठे मोठे दावे केलेले आहेत. त्र्यंबकेश्वरचा विषय जो चालवला कोणी, तिथे जाऊन आम्हाला आतमध्ये चादर चढवायची आहे, हट्ट करणाऱ्या लोकांनी चालवला, आम्ही सुरू केला नाही. कोणाला तिथून अगर ती हे काय करायचं असेल, काय म्हणतात त्याला, उरूस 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 काढायचं असेल तर काढा ना, आम्हाला काय हरकत नाही, वर्षानुवर्षी चाललं ना काढा ना, पण चादर घेऊन आतमध्ये आम्हाला चादर टाकायची हा हट्ट कशाला? म्हणून काल बोललो ना, संजय राजाराम राऊतनी सगळे आपले अंगरक्षक बाजूला करायचे आणि जायचं आता त्र्यंबकेश्वरला आणि तिथून परत येऊन दाखवायचं. हिंदू समाजाची जी सातत्याने जी बदनामी चालली आहे ते हे लोक दंगल भडकवतात, हे लोक महाराष्ट्रामध्ये दंगल करतायत, हे लोक मंदिरामध्ये असे हट्ट धरतायत, वातावरण खराब करतायत. तो काल हुसेन दळवाई जाऊन तिकडे आगीत तेल ओतण्याचं काम करून आलेला आहे. मला एक विचारायचं हो उद्धवजी ठाकरेंना आणि त्याच्या साईड पोस्ट त्या संपादकाला, एवढं हिंदुत्वाचं बोलता तुम्ही, तुम्हाला एवढं हिंदुत्वाचं पडलाय ना, मग कोरोनाच्या कालावधीमध्ये कोरोनाच्या नावाने, कोविड-19च्या नावाने तुम्ही सगळी मंदिरं बंद केली, गर्दी होईल म्हणून. तुम्ही आम्हाला कोणालाही सण साजरे करून दिले नाही कोरोना होईल म्हणून. म्हणजे गणपती देवाच्या मूर्तीच्या उंचीपासून ते मंडळाच्या बॅनरपर्यंत आणि मंडपाच्या साईजपर्यंत हिंदू सण आला तर लगेच ह्यांचे निर्बंध करतात, तेव्हाच कोरोना वाढतो. उरूस आणि ईदच्या टायमाला कधीच कोरोना वाढत नाही. कोरोना आणि यांच्यामध्ये मॅच फिक्सिंग होती तेव्हा. मला उद्धवजींना विचारायचं आहे, तुम्ही खरंच हिंदुत्वाचे दावे करताना आमच्या कुठलाही महाराष्ट्रातला हिंदू ना तुम्ही करोनाच्या नावाने <clears throat> घाबरून ठेवलं, कोणालाही सण साजरे करायला दिले नाही आणि आम्ही सगळेजण कोरोना पसरू नये म्हणून तुमचं ऐकलं. मग तुमचा मुलगा त्याच कोरोनाच्या कालावधीमध्ये जे आमच्या मोहितजींनी मुद्दा उचलला, त्याच टायमाला दारू कसा पीत बसलेला होता हॉटेलमध्ये, ओपा नावाचं हॉटेल होतं, तो दारू प्यायल्यावर, तो ना मजा मारल्यावर कोरोना पसरत नाही उद्धवजी. पण समस्त हिंदू समाज अगर सण साजरा करत असेल, आम्हाला गणपती आणि होळी साजरा करायची असेल, तर लगेच तुम्हाला कोरोना वाढतं आणि लगेच आमच्यावर तुम्ही केसेस टाकायचा आणि तुमच्या मुलाला राजरोस पद्धतीने दारू पिण्याची सगळ्या परवानग्या. गौमूत्राबद्दल फार द्वेष आहे लोकांना. गौमाताला आम्ही आमचा देव समजतो, गौमाताला आम्ही पूजतो आमच्या हिंदू धर्मामध्ये, म्हणून बोलतोय. मुळामध्ये उद्धवजी ठाकरे आणि संजय राजा राऊतचं धर्मांतर झालंय, लव जिहाद झाल्यामुळे त्यांना हिंदू धर्माबद्दल काहीच आस्था राहणार नाही, कारण ते मुळात हिंदूच राहिलेले नाहीयेत. मग त्यांना कशाला गाईबद्दल काय आस्था वाटणार? ज्या गाईला आम्ही प्रत्येक हिंदू कसाही असेल त्या गाईला आपली आई मानतो आणि त्याची पूजा करतो. गौमूत्र हे आमच्यासाठी धार्मिक विधीच्या निमित्ताने फार मोठं शुभ आहे. पूजेपासून सगळ्या धार्मिक त्याच्यामध्ये आम्ही वापरतो. तुम्हाला आत्ता गौमूत्र झाली सगळेजण वाटतात. मग मला आठवतं राणे साहेबांनी जेव्हा मंत्री शपथ घेतल्यानंतर जेव्हा बाळासाहेबांच्या स्मारकाच्या इथे जाऊन किंवा उद्धव किंवा शिंदे साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने मंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्रीची शपथ घेतल्यानंतर बाळासाहेबांच्या स्मारकाच्या इथे जाऊन जेव्हा नतमस्तक झालेले.
तर nitesh raneंची पत्रकार परिषद आणि या माध्यमातून त्यांनी संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती जोरदार टीका केली आहे.